नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि मैत्रिणींनो, आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आज आपण एक नवीन विषय बघणार आहोत, एक नवीन उपाय बघणार आहोत आणि तो उपाय आहे shivmahapuran आतला उपाय. हा उपाय आपल्याला ज्यांच्या घरी गृहकलेश, गृहामध्ये घरामध्ये खूप अशांती असेल, पती पत्नीमध्ये वाद असतील, सासू सुनेमध्ये तंटा असेल, मुलं घरामधले चिडचिड करत असेल, राग राग करत असतील, तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तसं तर हा उपाय तुम्ही कधी पण करू शकता. हा shivmahapuran आतला उपाय आहे. shivmahapuran आची कथा ऐकून ती व्यवस्थित समजून हा उपाय कसा करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सगळ्यांना मला एकच सांगायचं आहे की जर तुमच्या घरामध्ये वादामुळे किंवा आपापसात जर घरातल्या सदस्यांचं एकमेकांशी पटत नसेल आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये गृहक्लेश वाढत असेल, गृहकलह वाढत असेल, घरामध्ये अशांती निर्माण झाली असेल, तर तुम्ही हा उपाय जरूर करा. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, पण काही विशिष्ट तिथी आणि विशिष्ट दिवसांचा आपण काही उपायांसाठी जर वापर केला तर आपल्याला जो इफेक्ट मिळायचा, आपल्याला तो जो त्याचा सकारात्मक आपल्याला जो जी आपल्याला गोष्ट पाहिजे आहे, जो आपल्याला सकारात्मक बदल आपल्याला आपल्या जीवनामध्ये घडवून आणायचा आहे, तो असे उपाय जर आपण विशिष्ट तिथींवर केले तर ते जास्त फलदायी ठरतात आणि ते उपाय लवकर फळ त्याचं आपल्याला मिळतं. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे अष्टमी तिथीला. महादेवांच्या उपासनेमध्ये सोमवार, प्रदोष, शिवरात्री ज्याप्रमाणे महत्त्वाची असते त्याचप्रमाणे अष्टमी तिथी ही देखील महत्त्वाची असते. अष्टमी तिथीला भगवान mahadev, प्रभू शिवशंकर आणि माता पार्वती यांचा मिलनाचा दिवस असतो, तो म्हणजे यांच्या भेटीचा दिवस असतो, तो म्हणजे अष्टमीचा दिवस. त्यामुळे या अष्टमीच्या दिवसांवर जर आपण काही विशिष्ट सेवा जर केल्या तर त्या नक्कीच आपल्याला छान आणि जे हवं ते फळ देणारे आपल्याला मिळतात. थोडक्यात आपल्याला जे हवं ते मिळवायचं, त्यासाठी चांगला मुहूर्त हा आपल्याला पाहायलाच हवा. तर काय आहे ही सेवा ज्यामुळे आपल्या घरातील गृहक्लेश, आपल्या घरातील वादविवाद दूर होणार आहे, ते बघून घेऊया. त्याआधी मला सगळ्यांना सांगायचं आहे की असेच वेगवेगळे उपाय, श्री shivmahapuran आतले उपाय, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आध्यात्मिक दिंडोरी प्रणित मार्गातले सेवा उपासना तोडगे पाहण्यासाठी, त्याचप्रमाणे आणखीन वेगवेगळ्या आपल्या घराविषयीच्या गोष्टी पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळे उपासना, तोडगे, त्याचप्रमाणे वेगवेगळे सणवार, व्रतवैकल्य याविषयीची माहिती तुम्हाला जरूर मिळेल. तर बघून घेऊया आपल्याला हा उपाय काय करायचा आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे शिवमंदिरामध्ये जाऊन. जर का तुम्हाला हा उपाय शिवमंदिरामध्ये जाऊन करता येत नसेल आणि तुम्हाला हा उपाय करायचाच असेल तर आपल्या घरी देखील हा उपाय केला तर चालतो. पण ते म्हणतात ना, मंदिराचं जे महत्त्व आहे किंवा मंदिरातनं जी सेवा आपण करतो त्याला विशेष महत्त्व असतं. त्यामुळे ही सेवा जर मी तुम्हाला सांगायचं झालं तर जर तुम्हाला शक्य होत असेल तर ही सेवा तुम्ही नक्की मंदिरात जाऊन करा. आणि ज्यांचं नसेलच होत आणि त्यांना करायचं आहे तर तुम्ही ही सेवा तुमच्या घरामध्ये केली तरी काहीही हरकत नाही, तुम्हाला त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट नक्कीच मिळणार आहे. तर आपल्याला सेवा काय करायची आहे आणि सेवेसाठी काय लागणार आहे हे आपण बघूया. जर तुम्ही ही सेवा घरी केली तर आपल्या घराच्या देवघरामध्ये शिवलिंग असणं हे अतिशय आवश्यक आहे, कारण ही आपली शिवमहापुराणातली महादेवांची सेवा आहे. आपल्याला हा जो उपाय मी सांगणार आहे तुम्हाला, हा उपाय आपल्याला करायचा आहे अष्टमी तिथीला. आणि आता ह्या शुक्रवारची जर अष्टमी आली आणि त्या शुक्रवारची अष्टमी तिथीला जर तुम्ही हा उपाय केला तर हा उपाय अतिशय फलदायी ठरणार आहे. तर आपल्याला उपाय काय करायचा आहे, या उपायासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे, आपल्याला हवं आहे महत्त्वाचं गाईचं तूप, शुद्ध गाईचं तूप आपल्याला हवं आहे. यासाठी तुम्ही जर म्हणाल की म्हशीचं तूप घेतो तर ते चालणार नाही, आपल्याला गाईचंच तूप घ्यायचं आहे. आणि हे तूप आपल्याला घेऊन त्याचप्रमाणे तांब्याभर पाणी घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. आता हा उपाय मी मंदिरात जाऊन करेल, पण मी आता हे तुम्हाला समजवायसाठी व्हिडिओमध्ये शूट करण्यासाठी मी तुम्हाला माझ्या घरच्या देवघरामध्ये तुम्हाला हा उपाय करून दाखवत आहे. आपल्याला घ्यायचं आहे गाईचं तूप आणि हे गाईचं तूप आपल्याला घेऊन सर्वप्रथम आपल्याला ज्या ठिकाणी माता अशोक सुंदरीचं म्हणजे भगवान शिवशंकरांच्या लहान मुलीचं जे स्थान आहे या स्थानावर आपल्याला हे गाईचं शुद्ध तूप आपल्याला याचं लेपन करायचं आहे चांगल्या पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मंदिरात जाऊन असं ह्या गाईच्या तुपाचं आपल्याला लेपन करायचं आहे. आणि लेपन करताना आपल्याला महादेवांचा मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय किंवा तुम्हाला जो येत असेल तो, जो आवडीचा तुमचा असेल तो तुम्ही म्हणत असाल तो आपल्याला असं पद्धतशीरपणे आपल्याला हे लेपन करायचं आहे. आता लेपन केल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस तुम्ही लेपन करत असाल त्यावेळेस आपल्याला महादेवांना महादेवांना आपल्या मनातली इच्छा बोलून दाखवायची आहे की देवाधिदेवा, मी ज्यासाठी माझ्या घरामध्ये जो काही गृहक्लेश आहे, तुमच्या घरामध्ये जर तुमचं सासू सुनेचं जर पटत नसेल, नवरा बायकोचं पटत नसेल, पती पत्नीचं पटत नसेल, पती पत्नीचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल, वडिलांशी आईशी मुलं रागराग करत असतील, चिडचिड करत असेल, तर माझ्या घरातली सगळी चिडचिड दूर होऊ दे, माझ्या घरातल्या आपसातल्या सर्व मंडळी सुख समाधाने गुणा गोविंदाने माझ्या घरात नांदू दे, माझ्या घरातला गृहकलेश राग राग भांडणतंटा सगळं काही मिटू दे, असे म्हणून महादेवाला प्रार्थना करून आपल्याला ह्या अशोक सुंदरीच्या स्थानावर आपल्याला या तुपाचं छानपैकी असं लेपन करायचं आहे. बघा, आणि लेपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपण जी काही पूजा करतो ती आपण पूजा करून घ्यायची आहे. थोड्या वेळ एक थोडं एक काहीतरी क्षण का होईना ते आपल्याला पिंडीवर तसं राहू द्यायचं आहे. आणि जसं यानंतर आपल्याला एक लोटा जल आपल्याला अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही जी काही पूजा करता तुमची रेग्युलर ती पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण जल अर्पण करतो, आता हे घरातली शिवलिंग आहे त्यामुळे मी तुम्हाला असं थोडक्यात दाखवत आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हे आहे की आपल्याला जे गाईचं तूप आहे याचं लेपन करायचं आहे अशोक सुंदरी मातेच्या स्थानावर. आता आपल्याला जी आपली काही पूजा आहे ती पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं दाखवत नाही, जी महत्त्वाची गोष्ट आहे तीच दाखवते. आता नंतर पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण गाईचं तूप जे आपण इथे लेपन केलेलं आहे, हे गाईचं तूप आपल्याला यातलं काही तूप आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आणि हे काढून घेतलेलं तूप आपण काय करायचं आहे, आपल्याला हे गाईचं तूप अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं आहे शिवलिंगावरचं. आणि तुम्ही जी काही वाटी वगैरे नेली असेल पूजेला किंवा घरी एखाद्या वाटीमध्ये आपल्याला हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला यायचं आहे आपल्या घरी. बघा, अशा पद्धतीने हे मी ह्याचं वाटीत तसं थोडंसं काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर ज्यावेळेस आपण मंदिरातून घरी येऊ तर हे जे आपण तूप आणलेलं आहे मंदिरातलं, हे आपल्याला घेऊन आपल्या घराची जी चौकट आहे त्या घराच्या चौकटीला आपल्याला हे तूप लावायचं आहे. तुम्ही 5 बोटं लावा, 1 बोट लावा, कितीही बोट लावा, पण आपल्याला हे आपल्या घराच्या चौकटीला लावायचं आहे. थोडंसं तुम्ही एखादं बोट असं दाराला सुद्धा लावू शकता. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या ठिकाणी आपल्या इथे भांडणं वगैरे होतात, तर जसं त्या प्रत्येक घराच्या आपल्याला चौकटीला आपल्याला एक एक बोट आपल्याला लावायचं आहे. आता इथे असं लावून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारचं आपलं हे अशा प्रकारची आपली ही सेवा होती. ही सेवा आपल्याला करायची आहे आणि ही सेवा आपल्याला करायची आहे ज्या दिवशी फक्त शुक्रवारची अष्टमी येईल त्याच दिवशी आपल्याला ही गृहक्लेश म्हणजे गृहशांतीसाठी करावयाची सेवा आहे. वास्तुशांती करून आपल्याला जे काही पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतात किंबहुना तेवढेच रिझल्ट आपल्याला ही सेवा करून मिळणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरातले वादविवाद, भांडण तंटे, रागराग जे काही कुटुंबातल्या सदस्यांमध्ये असेल ते दूर करण्यासाठी हा अतिशय छान आणि सोपा उपाय आहे. ज्यांना मंदिरात जाऊन करणं शक्य होत नसेल त्यांनी घरी करा, जरूर करा. आपण कधीही करू शकतो, पण शुक्रवारच्या अष्टमीला केलेलं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, व्यवस्थित कळला असेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यं.